नमस्कार मंडळी, ज्या फळाला तुम्ही इतक्या दिवसापासून इग्नोर करत होता त्या फळाचं आज आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. हे फळ आहे जांभूळ. काही जण याला जामून तर काही जण याला नावळा म्हणतात, तर काही नरळ जांभूळ असंही म्हणतात. पण याचे आरोग्यावर होणारे फायदे अगदी वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास जबरदस्त आहेत. जांभूळ म्हणजे काय? जांभूळाचे शास्त्रीय नाव म्हणजे सिझिगियम क्युमनाय. याला इंग्रजीत जावा प्लम किंवा इंडियन ब्लॅकबेरी असंही म्हणतात. हे फळ भारत, श्रीलंका, मलेशिया आणि ऑस्ट्रेलिया येथे नैसर्गिकरित्या आढळतं. याचे झाड उंच, मजबूत व फळ काळपट जांभळट रंगाचे असतं. जर याचं पोषण मूल्य बघायचं म्हटलं तर शंभर ग्रॅम जांभुळांमध्ये मिळणारी पोषक तत्वे म्हणजे बासष्ट कॅलरीज, चौदा gram carbohydrates, zero point six gram fibres, vitamin C, calcium, iron आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. नॅशनल इन्स्टिट्यूशन ऑफ न्यूट्रिशनच्या संशोधनानुसार जांभुळात अँथोसायनिन्स, एलजिक ऍसिड आणि फ्लॅवोनाइड्स भरपूर असतात, जे शरीरात अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करतात. जर आपल्याला याचे आरोग्यदायी फायदे बघायचे असतील तर सर्वात पहिला फायदा म्हणजे मधुमेहावर नियंत्रण. यस, डायबिटीस नियंत्रित करण्यासाठी जांभूळ हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जांभुळाच्या बियामध्ये जांभुलिन नावाचं अल्कलॉइड असतं. हे ग्लुकोजची पातळी नियंत्रित ठेवतं. जर्नल ऑफ फूड बायोकेमिस्ट्री दोन हजार एकवीसच्या संशोधनानुसार जांभूळ बीज पावडर नियमित घेतल्यास रक्तातील साखर तीस दिवसात अठरा टक्क्यापर्यंत कमी होऊ शकते. त्याच्यानंतर पचनतंत्र सुधारते. त्यातील फायबर्समुळे बद्धकोष्ठता दूर होते. बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन दूर होतं. ॲस्ट्रिंजंट गुणधर्मामुळे ॲसिडिटी व अतिसारावर आराम मिळतो. पुढे बघायचं झालं तर मेंदूच्या आरोग्यास हे अतिशय फायदेशीर आहे, कारण जांभुळातील पॉलिफिनॉल्स मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर्सवर सकारात्मक परिणाम करतात. इंटरनॅशनल जर्नल ऑफ न्यूरोसायन्सनुसार अँटीऑक्सिडंटमुळे अल्झायमर होण्याचा धोका कमी होतो आणि त्यानंतर हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. अँथोसायनिन्स आणि एलेजिक ऍसिड हे कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करतात, रक्तदाब स्थिर ठेवतात. हायपरटेन्शन रिसर्च जर्नलमध्ये हे सिद्ध झालेलं आहे. पुढे बघायचं झालं तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. व्हिटॅमिन सी आणि बायो ऍक्टिव्ह कंपाऊंड्समुळे शरीरातील व्हायरल आणि बॅक्टेरियल संसर्गाला विरोध करण्याची ताकद वाढवते. त्यानंतर अतिशय महत्वाचं, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असतं. अँटीऑक्सिडंट्स त्वचेची चमक टिकवून ठेवतात, केस गळती कमी करतं. डर्मेटोलॉजी रिसर्च अँड प्रॅक्टिस जर्नलमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. पुढे बघायचं झालं तर कर्करोगाविरुद्ध मदत करतं. Journal of agriculture and food केमिस्ट्रीनुसार जांभुळातील अँथोसायनिन आणि फ्लॅव्होनाइड्स हे ट्युमरच्या वाढीला अडथळा निर्माण करतात. त्याच्यामुळं कॅन्सर निर्माण होण्याचा धोका हा बऱ्यापैकी कमी होतो. पण पण या फायद्यांसोबत काही आपल्याला प्रिकॉशन्स घेणंही महत्वाचं आहे. प्रिकॉशन्स म्हटलं तर जास्त प्रमाणात खाल्ल्यास ऍसिडिटी होऊ शकते. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बियांची पावडर घ्यावी. अति थंड गुणधर्म असल्यामुळे थंडीमध्ये प्रमाण मर्यादितच ठेवा. जमलं तर फळ ताजंच खा, ज्यूस करा किंवा शेक, आईस्क्रीम मध्ये वापरा. बियांचं पावडर करून दररोज एक चमचा पाण्यात घेता येतो. जांभळाच्या झाडाची पाने उकळून त्याचा काढा पचनासाठी पण घेऊ शकता. जांभूळ हे केवळ एक चविष्ट फळ नाही, तर एक आरोग्यदायी खजिनाच आहे. तुमच्या आहारात जांभळाचा समावेश करून तुमच्या आरोग्यास एक नैसर्गिक शक्ती द्या. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्ही शेवटचं जांभूळ कधी खाल्लं होतं. Thank you so much.